राय आवळा बऱ्याच जणांना माहिती असेल, कोकणात तर हा राय आवळा भरपूर प्रमाणात मिळतो आणि सध्या सीझन आहे. हे राय आवळ्याचं झाड आहे आणि त्याला ही छोटी छोटी जी बल्कमध्ये ही राय आवळे लागतात झाडाला आणि अतिशय पौष्टिक असणारं हे फळ आहे. जसा आवळा असतो आपल्या त्याच पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा औषधी गुणधर्म असतात. तर याची रेसिपी फार डिमांडिंग आहे सध्या, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करते. ऑलरेडी मी एक व्हिडिओ मोरावळ्याचा टाकलेला आहे. तर आज आपण लोणचं बघूया. नमस्कार मित्रांनो, Craft and Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. त्यासाठी मी इथे छान तयार झालेले हे रायावळे घेतलेले आहेत. हे थोडेसे पिवळसर दिसत आहेत कारण हे थोडेसे जुने झालेले आहेत किंवा झाडावरच ते थोडे पिकल्यासारखे आपण तयार झालेले आवळे मी घेतलेले. थोडेसे हिरव्या रंगाचे असले तरी तुम्हाला इथे चालू शकतात. कढईमध्ये मी पाणी ठेवलं आणि त्यावर चाळणीमध्ये आपल्याला हे राय आवळे वाफवून घ्यायचे. लोणचं करतोय, इन्स्टंट लोणचं आहे तरीही पाच सात सात आठ महिने किंवा वर्षभर कसं टिकवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. पुन्हा आपण मध्ये मध्ये चेक करत राहायचं कारण राय आवळा जो आहे तो पटकन शिजतो. सुरीने चेक करूया, थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. नंतर गॅस लगेच बंद करून आपल्याला हे आवळे जे आहेत ते थंड करून घ्यायचे. हाताने दाबल्याच्या नंतर ते सहज त्याच्या पाकळ्या वेगळ्या होत आहेत. इतपत आपल्याला शिजले, साधारण ऐंशी टक्के तरी आपल्याला हे वाफवून घ्यायचे. आता आपण याला थंड करायला ठेवूया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधला जो पाण्याचा अंश आहे तो निघून गेला पाहिजे, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आता आपल्याला हे जे आवळे आहेत त्याला थोडेसे कट देऊन घ्यायचे मध्ये, जेणेकरून जो मसाला आपण तयार करणार आहोत लोणच्याचा तो त्याच्यामध्ये चांगला मुरेल. देठ तुम्हाला काढायचे असले तर काढू शकता किंवा तसेही राहिले तरी चालतील. आता इथे सगळे मी कट देऊन घे घेतलेले आहेत एका सुती कपड्यावर. आता आपल्याला याला फॅनखाली साधारण अर्धा तास आपण याला सोडलं तर याच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्याला लोणचं करण्यासाठी आवळे तयार होतील. त्याआधी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण हा आवळ्याचा मुरब्बा आहे आणि अतिशय सुंदर लागतो. जसा जसा जुना होतो तसं तसं त्याची चव अजून वाढत जाते. आणि आता आपण हे सुकलेले जे आवळे आहेत ते एका कढईमध्ये काढून घेते मी, किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. शक्यतोवर भांडी जी वापरतो आपण ती ॲल्युमिनियम किंवा इतर कुठल्या याची नसावी, तर ते स्टीलचे असावी. आता इथे रेडीमेड लोणच्याचा मसाला मी वापरते. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा ते दाखवलेलं आहे. आणि हे पण महत्त्वाचं आहे की बऱ्याचदा आपल्याकडे लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी काही गोष्टी अवेलेबल नसतात, तेव्हा लोणच्याचा मसाला आणून तुम्ही हे लोणचं तयार करून घेऊ शकता. लोणच्याचा मसाला मी साधारण तीन एक चमचे त्याच्यामध्ये टाकलेला आहे. साधारण एक पाव भर लोण आवळे असतील आणि त्याच्यासाठी तीन एक चमचे मी लोणच्याचा मसाला वापरला आहे. अर्धा कप तेल मी गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा लहान एक टीस्पून आपण हिंग घातलं आहे, हळद घालायची थोडीशी अगदी, आणि गरम थोडंसं कडकडीत गरम असताना आपण याला टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर आपण आता हे लोणच्याच्या मध्ये आपण हे तेल घालून घेणार आहोत. अगदी कमी तेलात हे लोणचं तयार होतं. तसं हे लोणचं फार टिकणारं नाही, पण याला अजून वर्षभर जर तुम्हाला बिना फ्रीजचं टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी काय करायचं ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं मसाला आणि या मीठसुद्धा या मसाल्यामध्येच आहे, त्याच्यामुळे मला मीठ वरतून घालायची गरज पडली नाही. तर जर मीठ नसेल तर चवीनुसार बेतानुसार आपल्याला मीठ घालून घ्यावं लागेल. व्हाईट व्हिनेगर जे आहे ते आपण या मोठ्या चमच्याने मी एक चमचाभर याच्यामध्ये टाकून घेते, जेणेकरून हे लोणचं वर्षभर बाहेरसुद्धा तुम्हाला टिकवता येईल. अगदी कोकणात किंवा जिथे मॉइश्चर जास्त आहे अशा ठिकाणी तुम्ही राहत असाल तर मात्र तेलाचा तवंग थोडासा लोणच्याच्या वरती येईल इतकं लोणचं लोणच्यामध्ये तुम्हाला तेल घालावं लागेल. आता स्वच्छ केलेल्या निर्जंतुक केलेल्या ह्या ज्या बरण्या असतात छोट्या छोट्या त्याच्यामध्ये तुम्ही हे लोणचं काढून ठेवू शकता किंवा काचेच्या किंवा प्लास्टिकच्या जरी असल्या तरी त्याला निर्जंतुक करून नंतर तुम्ही त्याच्यात लोणचं भरून ठेवलं आणि लोणचं काढताना थोडीफार काळजी घेतली तर लोणचं तुमचं वर्षभर नक्की टिकेल. हा लोणच्याचा व्हिडिओ आणि आवळा कँडीचा व्हिडिओ दोन्ही नक्की बघा, कारण दोन्ही अतिशय अप्रतिम लागणाऱ्या ह्या चवीच्या रेसिपीज आहेत आणि सध्या आवळे भरपूर प्रमाणात मिळतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.